अकोले तालुक्यातील अंबड येथील कार्यकर्ते गवनेर सरोदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द उच्चारल्याच्या प्रकारावर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. याचा निषेध करण्यासाठी अंबड ग्रामस्थासह तालुक्यातील सर्व पक्षीय नेते अकोले पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तीव्र निषेध नोंदवला. संबंधित गवनेर सरोदे हे अन्याय अत्याचार विरोधी संघटनेचे पदाधिकारी असून जिल्ह्यातील लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष आणि अमृतसागर दूध संघातही कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
अहो, मी काय म्हणतोय तुम्हाला, महत्वाचं बोला, नसेल बोलायचं तर बंद करा. मग काय बोला.
नाही, तुम्हाला शिवाजी महाराज दाखवू का असं?
शिवाजी.
बहुजनांचे उद्धारकर्ते छत्रपती शिवाजीराजे शाहू फुले आंबेडकर. आज जो माझा व्हिडिओ व्हायरल झाला तो एका शहापूर येथील व्यक्तीने व्हायरल केलेला आहे. सदर व्यक्ती गेले कित्येक दिवसापासून ती मला टॉर्चर करत आहे आणि ब्लॅकमेल करत आहे. त्या संदर्भात त्यांनी हे कृत्य केलं असावं, कारण मी अशा कुठल्याही गोष्टी, कुठल्याही महापुरुषाच्या संदर्भात मी असं चुकीचं कधीच बोलत नाही. मी एक छोटा मोठा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अ, कार्यकर्ता आहे. मला सगळे अ, जे महापुरुष आहे ते आदरार्थी आहेत. त्यामुळं सदर व्यक्तीने तो व्हिडिओ एडिट करून माझी बदनामी करण्याचा डाव केलेला आहे. वेळ आल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे सर्व पुरावे मी सादर करणच, परंतु आज सध्या मी या व्यक्तीसंदर्भात अ, नगर येथे सायबरला अ, केस नोंदवायला जात आहे. तसेच जर इत जरी अ, समाजाला वाटत असेल कसं खरंच या व्यक्तीनं असं केलं असेल, म्हणजे श शिवीगाळ केली असेल, तर म- त्या संदर्भात माझ्याकडनं तर असं काही कृत्य झालं नाही आहे, परंतु जर समाजाला वाटत असेल तर मी त्या त्या संदर्भाची माफी मागतो. जय शिवराय, जय भीम.